महात्मा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत आरोग्य मित्र म्हणून काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना अल्पवेतनावर काम करावं लागते. आरोग्य मित्रांना किमान वेतन कायद्यानुसार 26,000 रुपये वेतन आणि महागाई भत्ता द्यावा या आणि अन्य मागण्यांसाठी आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करून निवेदन देण्यात आलं.
शासनाच्या आरोग्य सेवा जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आरोग्य मित्रांच्या नेमणुका करण्यात आल्या आहेत. हे आरोग्य मित्र रुग्ण नोंदणी, रुग्णांचं समुपदेशन, लाभार्थी पात्रता निकष पडताळणी करणं, वैद्यकीय अधिकाऱ्यांशी सल्लामसलत, रुग्णाला दवाखान्यात दाखल करणं यासाठी काम करतात. आरोग्य मित्र हे उच्च पदवीधर आणि संगणकाचं ज्ञान असलेले आणि चांगलं संवाद कौशल्य असलेले तरुण आहेत. 2012 पासून आरोग्य मित्र कार्यरत असून त्यांना सुरुवातीला 6,500 आणि आता 11,465 रुपये इतक्या अल्प वेतनावर काम करावं लागतंय. या आरोग्य मित्रांना किमान वेतन कायद्यानुसार दरमहा 26,000 रुपये वेतन आणि महागाई भत्ता मिळावा या आणि अन्य मागण्यांसाठी आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. किमान वेतनासह महागाई भत्ता मिळावा आणि दरवर्षीच्या वेतनात 10% वाढ करावी, आरोग्य मित्रांना पेट्रोल भत्ता देण्यात यावा, आरोग्य मित्रांना ॲप्रनऐवजी फॉर्मल ड्रेस देण्यात यावा, सर्व आरोग्य मित्रांना ESI card देण्यात यावं या मागण्यांचा निवेदनात समावेश होता. यावेळी गणेश पाटील, उमेश तिवले, सुप्रिया साठे, मृणाल चव्हाण, पूजा घाटगे, राकेश कांबळे, स्वप्नील पिंपळकर उपस्थित होते.